प्रीपेड मीटर सक्ती रद्द, प्रीपेड मीटर सक्ती रद्द.
आणि आपल्याला स्मार्ट कार्ड संदर्भात, आपलं जे मीटर संदर्भात जे महाराष्ट्रामध्ये सक्ती केली जात आहे, त्या सक्तीला विरोध करण्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने आम्ही मोर्चा काढलेला आहे. आमची तुम्हाला विनंती होती की तुम्ही खाली या, पोलिसांनी आम्हाला इथं थांबवलं म्हणून आम्ही इथं थांबलो नाही तर आम्ही वरती यायला तयार होतो, पण एवढी लोक दहा लोक पण नाही साहेब, सगळे नाही.
नाही, आम्ही त्यासाठी खाली आलो.
फार बरं झालं साहेब, तेवढं स्वागत आहे तुमचं. आम्हाला एक साहेब आम्हाला माहिती पाहिजे, आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सक्ती होता कामा नये कुठं की हे मीटर बसवलंच पाहिजे. आता फॉल्टी मीटर म्हणून तुम्ही सांगतो, ते फॉल्टी मीटर तुम्ही बदलत नाही का? तर ते अदानीच्या खिशात, त्या उद्योगाच्या खिशात पैसे गेले पाहिजेत म्हणून ते बदलत नाही. तिची इच्छा आहे ती बदलती, नाही तर बदलणार. सक्ती कशाला करताय तुम्ही साहेब? सक्ती करू नका. बरं, ह्या माध्यमातून आज साधारण आम्हाला इथं ठराव आलेले आहेत ग्रामपंचायतीचे, हे ना विरोध ग्रामपंचायतीने केलेला आहे, या ग्रामपंचायत ठराव आहे. त्यानंतर गिरणी कांडपवाले आपल्या इथं साधारण इथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेकडो नाही साहेब हजारो लोक आहेत आपल्याकडे, त्यांनी विरोध केलेला आहे, त्यांच्या संघटने पत्र आमच्याकडे आलेले आहेत. हे सगळे तुमचे महाराष्ट्र पण चार हजार लोक साधारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस वर्ष काम करतात, मीटर रिडिंगची करतायत. महाराष्ट्रामध्ये एक पंचवीस हजार लोक तरी तर एक लाख लोक बेरोजगार होणार आहेत. आज आम्ही कंदील काय घेऊन आलोय, भविष्यात आम्हाला कंदील घ्यायला वेळ येणार आहे. तुमची वीज नको कुत्रा आवर म्हणाय ना आपल्याला, त्या पद्धतीने आम्हाला एक कंदील आम्ही घेऊन आलोय. आमचा विरोध आहे, आमचा तातडीने वरती कळवा की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ह्या मीटरला आमचा विरोध आहे. ते निवडणुकीमध्ये निधी किती देतात, दोन हजार कोटी देतात, दहा हजार कोटी देतात, वीस हजार कोटी, तो त्यांचा या शासनाचा विचार आहे, केंद्र शासनाचा आणि राज्य सरकारचा विचार आहे. म्हणून आमचे खिसे कापू नका तुम्ही सर्वसामान्यांचे, आमच्या खिशाचं पाकिट कशाला मारताय तुम्ही? आता चाललंय सोडली तर तुम्ही का करायला असं तुम्ही?
अरे इधर मोर्चा, इधर मोर्चा आलाय, नंतर फोन
यासाठी आमच्या तुम्हाला निवेदन आणलंय, ताबडतोब तुमच्या वरिष्ठांना कळवा आणि कोणत्या मध्ये तुम्ही त्या लोकांना सूचना करा की सक्ती तेवढी करू नका.
एकदम एकदम इमर्जन्सी आहे,
सक्ती करणार आहे, कर- आम्ही चालून देणार नाही. मला आता एक सांगा, तुम्ही अदानीच्या अदानीचं ऑफिस काढले, अदानीचे जे स्मार्ट मीटर जे बसवणार आहेत त्यांच्या ऑफिसला तुम्ही जागा दिले? जरा जरा नाही नाही नाही, मला फक्त हा बघा काटकर
ऑफिस ऑफिस आपलं आहे ते.
त्याचे काय
द्यायचे असेल तर सरळपणाने चांगली उत्तरं द्या. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही अदानीचं जे अदानी एनर्जी सोल्युशन जी कंपनी आहे त्या सोल्युशन कंपनीची मीटर आलेले आहेत, मीटर बसवायला सुरुवात झालेली आहे, तर त्याच कंपनीच्या लोकांना तुम्ही इथं जागा दिली आहे काय?
त्यांना आपली जागा आपलीच आहे, पण त्यांना
तुमची जागा दिली आहे काय?
दिले का?
त्यांचे कॉम्प्युटर
तुमची म्हणजे आमची, शासनाची आमची आहे, तुमची पण नव.
कॉम्प्युटर ठेवायसाठी आपण त्यांना जागा दिली.
ती पहिले काढायची. चला तिथं.
चला चला.
हो देवरे साहेब, कुठल्या अधिकारानं ते अदानीचं ऑफिस काढायला दिले तुम्ही?
कसं दिलं तुम्ही? दिलं कसं?
त्याचं काय तुम्ही काय नियम आहे, जागा तिथं?
तुम्ही प्रायव्हेट कंपनीला ऑफिस दिलं, त्यांचं ऑफिस त्यांची ती काढून देत ना. तुम्ही शासनाची मालमत्ता का देताय?
मग तुम्हाला तसे काय विराट बरं विशाल बरं
साधं गाडी रस्त्यावर लावली तर त्याला अतिक्रमण म्हणून काढतात आणि राज्य शासनाच्या ह्याच्यात जागेत
हो, बोलते राहा की काय तर बोला की राव, बाहेर काढणार नाही काढणार काय तर बोला की.
हा, बोला ना, थांबा.
काय बोलता बोलते राहा की काय प्रॉब्लेम?
विशाली साहेब जो मुद्दा उपस्थित केला ना, तुम्हाला तशा डिरेक्शन्स आहेत का त्यांना जागा द्या म्हणून?
तसं परिपत्रक आहे का राज्य शासनाचं?
ठीक आहे, परिपत्रक का
कशाला पाहिजे?
मग आमचं पण टाकतो.
शासनाकडे तसे इन्स्ट्रक्शन तुम्हाला आहेत का? टेंडर मध्ये आहे, दिलेलं आहे एखादं घ्या सर, कॉपी घ्या.
अरे पण आमचा त्या तुम्ही कोणाला द्यायला, आमचं ते मीटर बसवायला विरोध आहे, तर मीटर बसवणारी माणसं आमच्या ऑफिसमध्ये कशाला?
अहो, आम्ही कंझ्युमर आहे.
तुम्ही लोकांना भावना कळवा ना, तुमच्या मंत्र्याला कळवा, तुमच्या सचिवाला कळवा, प्रधान सचिवाला मंत्रालयात कळवा. अहो त्या शिवसेनेचे लोक आले होते, अदानीच्या लोकांना त्यांना बाहेर काढलं म्हणून तुम्ही बाहेर काढा साहेब, तेवढे दोन मिनिटं त्यांना बाहेर काढा आणि या, आम्ही थांबतो इथं. चला बाहेर काढा त्यांना पहिला बाहेर, त्याला ऐकायचं, पहिला बाहेर काढायचे. अदानी सोल्युशन कंपनीचा माणूस नाही. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी ही महाराष्ट्र शासनाच्या मालकीची आहे, म्हणजे आमच्या जनतेच्या मालकीच्या. या जनतेच्या मालकीच्या इमारतीमध्ये आम्ही अदानीच्या माणसांना आत घेणार नाही. तुम्ही ती बाहेर बाहेर काढायची.
हे
काटकर, तुम्हाला बाहेर जायचं का त्यांना बाहेर जायचं मला सांगा.
आज दुसरं साहेब काय माहिती आहे का, ते मालक नाहीये, ते मालक नाही.
साहेब जागा दिली म्हणजे
आज चेन्नईमध्ये बघा, चेन्नईमध्ये काय म्हणले बघा, अदानी समोरा दिली निविदा रद्द चेन्नई. हे हे बघा ना, दिले ना. मग महाराष्ट्र शासन कशासाठी लोटांगण घालतंय यांच्या समोर? का लोटांगण घालतंय? बारा तेरा कोटी जनता तुम्ही विचार करणार की नाही, शासन करणार आहे की नाही? अदानी काय हातात काय हंटर घेऊन उभारलाय, उठ तिथं उठ बस बस म्हणाला. ही स्वाभिमानी छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, कुठेही झुकले नाही, झुकणार नाही. त्याला झुकायचे झुकून देत, आम्ही झुकवणार साहेब आम्ही.
झुकवणार.
आणि साहेब तुम्ही जे आता लोक आणली तिथं बसवले, तिथं तुम्ही हातातच जनतेचा विचार करणार. तुम्ही कुणाचे साहेब काम करताय? तुम्ही महाराष्ट्र शासनाचं काम करताय का अदानीचं काम करताय?
काय अदानीचं काम करताय?
आमची विनंती आहे साहेब, ताबडतोब सुरुवातीला ते लोक बाहेर काढा, सांगा आमचा विरोध आहे म्हणून साहेब. आणि प्रिपेड आणि हे बाकी सक्ती करू नका, सक्ती करू नका. आपला तुमचा आमचा संघर्ष विनाकारण वाढ नको.
उद्या ही पण बाहेर आहे.
आज साहेब काय म्हणते माझ्या गिरणी कामगारांचा विरोध, सगळ्या जे मालक आहेत त्यांचा विरोध आहे, ग्रामपंचायतीचा विरोध आहे, जनतेचा विरोध आहे. मग जबरदस्ती कशाला करताय तुम्ही आम्हाला? का करताय?
साहेब, हो साहेब, देवणे दादांची मागणी केली की ते ऑफिस खाली करा करा. ती कोणाची आहे? आपली आहे.
निवेदन नाही, माणसं बाहेर काढायची.
नाही, तुला बाहेर घेऊन जाणार आम्ही.
साहेब, साहेब, लावून धरा, लावून धरा तुम्ही.
हो, आम्ही यांना बाहेर घेऊन जाणार. ही जबाबदारी तुमची, आम्हाला सांगायचं नाही. तुम्ही बाहेर चला मग.
Adani
Adani
Adani Adani Adani Adani go back, go back, go back, go back.
तुम्ही त्याला कुलूप घाला आणि किल्ली चीफ इंजिनियर आणून द्या. चला.
साहेब, तुम्ही एक काम करा, आमचा आंदोलन आमचा तुमच्याकडे आम्ही आलो, तुम्ही करा. आम्ही येत नाही तिथे, आम्ही येत नाही. आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचणार त्या लोकांना म्हणा तुम्ही आजच्या दिवशी तिथं बाहेर जाऊ नका, बाहेर थांबू नका सांगा त्यांना. काय अडचण आहे सांगा ना.
काय करणार सांगा ना.
अहो, ही अडाणी
पैसे खाल्लं का अदानी सर?
खाल्ले खाल्ले
अरे पैसे खाऊन मारलं का अदानी सर?
ही अडाणी.
साहेब, तुम्ही प्रोटोकॉल सांभाळा आणि हे सांगायला एकतर त्यांना आजच्या दिवस बाहेर प्रोटोकॉल सांभाळा नाही तर ही प्रोटोकॉल सांभाळणार नाही.
तुम्ही महाराष्ट्र शासनाचे आहे का अदानीचे?
आम्ही काढतो बाहेर, तुम्ही काढत असाल तर.
एक तुम्ही तर काढा पाहिजे, आम्हाला तर काढा पाहिजे, दोन्ही पैकी काढा पाहिजे.
ठेवला काय तर बाकी आले.
तुम्ही काढा नाही या. आम्ही थांबतो.
जोपर्यंत या शासनाला, शासनाने मुख्यमंत्र्यांना आमची भावना कळणार नाही तोपर्यंत हे होणार नाही ना.
जशी तुम्ही जावा आणि काढा.
निवेदन तुम्ही घेणार, वरती पाठवणार, तेवढं तुमचं काम संपलं. एक.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.